मित्रांनो बघा, आता किकलीचं मैदान जे अं, नावाजलेलं मोठं मैदान आहे, त्या मैदानाची ऍडव्हर्टाईज किंवा बाईट घेण्यासाठी आलो होतो. परंतु इकडं जर्शी आऊत चाललेलं दिसलं, जर्शी बैल आणि त्याचं आऊत चाललेलं दिसलं. आता अनेक जर अनेक जर्शी बैल अं, रस्त्यानं सोडून दिले जातात किंवा खोंड रस्त्यानं कुत्री त्याला लचकं तोडतात किंवा काय, अनेक लोक रस्त्यावर सोडून द्यायला लागलेत. काका, किती वर्षापासून आहे तुमच्याकडे?
अहो, तीन वर्ष झाली ती चालू आहे.
चालू आहे, अवताला चालतोय.
हा. अवतारा म्हणजे त्या भागात सगळे येता नाही ते.
हा, त्याच्यावर एटाने एक्स्ट्रा टाकलंय.
हो, दोघ जण बसला तरी ते आवत मोरल पण ते मागं नाही जात.
माग नाही सरत.
हम्म.
आणि सगळं काम करतोय.
सगळे अवश्य शर्यतीला अर्पण मध्ये खोंड होतं दहा पंचवीस वर्षाच्या माग.
सगळं जर्शी.
हो.
हा.
एक नंबर गाडी येत होती.
आणि अं, आता ही खोंड बिंड सोडून देतात लोक, त्यांना काय सांगताल?
एक खिलाडी एक जर्सी. हा, ती काय तशी ती हर्षानी याची का सोडणारी?
म- म्हणजे कुत्री खाते ती फाडून काय करते, कुठे बी रस्त्यानं कोंड दिसते जर्शी.
कोणी बी देतोय सोडून, काय त्यांना बोलायचं.
एवढं सांगायचंय, पाळला तर त्याची शेती होती किंवा काय करणारा माणूस पाहिजे.
हा. सगळं सगळं वय ह्याचं पासष्ट आता.
वय किती आहे वय? मग अजून अवताना शेती करताय? हा, ट्रॅक्टर नाही वापरत का अवताना?
एक नंबर शेती आहोत. हा हा, हा. ते- एक नंबर शेती आहोत.
किती? आणि अवतात आणि ट्रॅक्टर मध्ये काय फरक आहे?
हा, ट्रॅक्टर लागतच नाही जमिनीत.
हा, उलटा तोडवा करतोय.
आवत आवत कुठेही.
हं. चालू द्या, जाऊ द्या.
हा.
तुम्हाला आम्हाला दोन मिनिटं वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. बघा मित्रांनो, अं, इथं पाबारीनं चालू द्या काका.
ही वासरू आताच बोलले घेतलं म्हणून.
हा बघा, जर्शी असला तरी कमी नाही, अवताला चालू आहे. आणि सगळं यटान त्याच्यावर टाकलं. यटान म्हणजे पूर्ण गाडी आपण कसं म्हणतो बैलगाडी शर्यतीत बांधली, तशी पूर्ण गाडी त्या बैलावरती बांधली आणि आऊत चालू आहे, कुळवायचं काम चालू आहे. वेगळा व्हिडिओ वाटला, शेतकरी असाल तर शेअर करा. जर्शीची खोंड सोडणाऱ्यांनो अं, काहीतरी बोध घ्या व्हिडिओच्या माध्यमातून, एवढंच सांगायचं होतं. जय जवान, जय किसान.